नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका इथं काही जागांकरता जाहिरात निघालेली आहे आणि वेतन चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे. आणि मित्रांनो, नोकरीचं ठिकाण मुंबई आहे. ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो बघा, पदाचं नाव आहे वैद्यकशास्त्र तज्ज्ञ सोळा जागा, शल्यचिकित्सक दहा, स्त्रीरोग तज्ज्ञ एकवीस, बालरोग तज्ज्ञ सतरा, क्ष किरण तज्ज्ञ एकवीस, विकृतीशास्त्र तज्ज्ञ दोन, त्यानंतर बधिकरण तज्ज्ञ, अस्थिव्यंग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, रक्तसंक्रमण अधिकारी, मेडिकल रेकॉर्ड कीपर अधिकारी. बघा, मेडिकल रेकॉर्ड कीपर अधिकारी पण जागा इथं आहे. इथं एक जागा त्याकरता यांनी रिक्त ठेवलेली आहे. या संदर्भामध्ये बघा, जे व्यतिरिक्त कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी आणि वैद्यकीय अधिकारी उररोग व क्षयरोग तज्ज्ञ. त्याच्यामध्ये बघा, ही जी जाहिरात आहे अशी एकूण एकशे तेरा पदं आहेत आणि या पदांकरता वयाची मद्रा मर्यादा ही किमान अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा ही अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा ते कमाल त्रेचाळीस वर्ष. त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनेवर कार्यरत असलेले मागासवर्गीय उमेदवारांकरता पन्नास वर्ष व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पंचेचाळीस वर्ष मर्यादेपर्यंत वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. याप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावर करार पद्धतीवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. तर या संदर्भामध्ये बघा, एक्झाम फी जी आहे ती खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये, मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्याकरता नऊशे रुपये फी राहील. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून अर्ज करण्याची शेवटची तारीख चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात जी आहे ती W W W dot N M M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती प्रकाशित झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा ही जी मूळ जाहिरात आहे या मूळ जाहिरातीमध्ये आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला नक्की मिळेल. आणि या संदर्भामध्ये हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा ना आम्हाला नक्की कळवा. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला असणारं क्वालिफिकेशन जे आहे ते क्वालिफिकेशन सुद्धा या पीडीएफ मध्ये यांनी पूर्ण दिलेलं आहे. राखीव आरक्षण, त्याचप्रमाणे इथं उपलब्ध असणाऱ्या सर्व काही अटी शर्ती सुद्धा, शैक्षणिक अर्हते सुद्धा बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची एम डी पदव्युत्तर पदवी, तथापि पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी पदविका धारकामधून डीजीओ मधून भरता येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. यासारख्या वेगवेगळ्या पदांची तुम्हाला इथं नावं दिसत आहेत, शैक्षणिक अर्हता आहे, यासारख्या अनेक गोष्टी या पीडीएफ मध्ये उपलब्ध आहेत. पीडीएफ मोठी आहे, चाळीस ते पंचेचाळीस पानांची पीडीएफ आहे, त्यामुळं आपण त्याकरता वेळ न दवडता आज आपण इथंच थांबू. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.